परत मोबाईलमध्ये रील्स बघण्यापूर्वी एकदा हा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकायला हवा. रील्स म्हणजे असं व्यसन झालंय ज्यावर आपण आपल्या आयुष्यातला सर्वात मौल्यवान वेळ विनाकारण उधळतोय आणि त्या रील्समधून आपल्याला काही मौल्यवान मिळत आहे का, तर त्याचं उत्तर बहुतेक जणांकडे नाही असंच असेल. आपण बघत असलेल्या बहुतेक रील्समध्ये आपल्या करमणुकीशिवाय किंवा आपला होणारा टाइमपास त्या व्यतिरिक्त त्यामधून आपल्याला काहीही फायदा नाही, तरी देखील आपले कित्येक तास मोबाईलवर रील्स बघण्यात जातात. हेच वेड हळूहळू अनेकांच्या जीवावर बेततंय. काही दिवसांपूर्वी या व्यसनापायी अन्वी कामदार या मुलीचा जीव गेला. का तर सोशल मीडियावरच्या खोट्या लाईक आणि व्ह्यूजसाठी. CA असलेली अन्वी डेलॉईटसारख्या नामांकित कंपनीत उच्च पदावर होती. पण या 6 इंचाच्या डिस्प्लेवर दिसणाऱ्या रील्सच्या व्यसनाने तिचा बळी घेतला. आणि अलीकडच्या काही काळात, काही महिन्यांमध्ये अशी कितीतरी उदाहरणे आहेत ज्यामध्ये रील्ससाठी कित्येक जणांनी आपले जीव गमावले आहेत. मोबाईलच्या नादात आपण जगण्याचा आनंद घ्यायचा विसरत चाललोय. अनेकांमधील प्रोडक्टिव्हिटी मोबाईल रील्सने मारून टाकली आहे. काहींना मोबाईलचं इतकं व्यसन आहे की ते थोड्याही वेळासाठी मोबाईल बाजूला ठेवून राहू शकत नाही किंवा रील्स बघितल्याशिवाय त्यांना करमत नाही. आपल्यातली क्रिएटिव्हिटी, काहीतरी नवीन करण्याची क्षमता या रील्स बघण्याच्या सवयीने हिरावून घेतली आहे. रील्सचं इतकं वेड काहींना लागलंय की आपल्या आयुष्यात या मोबाईल रील्स बघण्याव्यतिरिक्त दुसरं काहीही करण्यासारखं त्यांनी शिल्लकच ठेवलेलं नाही. आणि आता या सवयी फक्त मोठ्यांमध्ये किंवा तरुण पिढीमध्ये राहिलेल्या नसून लहान मुलांमध्ये देखील त्या वाढताना दिसत आहेत. शाळेत जाणाऱ्या मुलांकडे सुद्धा मोबाईल अवेलेबल असतात. पालक ते त्यांना अवेलेबल करून देतात आणि त्याचे घातक परिणाम मुलांवर, तरुण पिढीवर होत आहेत. याचं गांभीर्य आत्ता आपण समजून घेतलं नाही तर येणाऱ्या काही काळामध्ये परिस्थिती आणखी वाईट असेल. जेवताना मोबाईल, चहा पिताना मोबाईल, प्रवासात मोबाईल, झोपताना मोबाईल, टॉयलेटमध्येही मोबाईल, मित्रांशी बोलताना मोबाईल. तुमच्या रोजच्या आयुष्यात असा एखादा तास किंवा मिनिट नसेल की तुम्ही मोबाईलशिवाय राहू शकत असाल. अशी कुठलीच जागा राहिली नाही की जिथे आपण फक्त स्वतःसोबत असू. प्रत्येक ठिकाणी मोबाईल आपल्यासोबत असतो आणि त्यातल्या चहाटाळ गोष्टी आपला मेंदू, आपलं विचारचक्र ॲक्युपाय करतात. पूर्वी आपण एकटे असलो की काहीतरी शांत विचार करायचो, आपल्या आवडीनिवडी, कला, छंद जोपासायचो. पण या गोष्टी अनेकांच्या आयुष्यातून रील्समुळे हद्दपार झाल्यात. मैदानी खेळ किंवा घरातले खेळ, भावंडांसोबत खेळले जाणारे, मित्रांसोबत खेळले जाणारे खेळ हल्ली दिसतच नाहीत.
फक्त रील्स बघणं हाच अनेकांचा छंद, टाइमपास, करमणूक असं सगळं होऊन बसलंय. घरात सगळ्यांकडे मोबाईल असतात आणि त्यामुळे घरातल्या लहान मुलाला कोणा एकाचा तरी मोबाईल हमखास मिळतो. मग मुलं जेवण करत नाहीत म्हणून त्यांना मोबाईल देणार. मोबाईल पाहत पाहत त्यांचं जेवण, मुलांना झोपवण्यासाठी मोबाईलवर गाणी, या सगळ्या गोष्टींचा अतिरेक आपल्याला महागात पडणार आहे. मुलांच्या भवितव्यासाठी तो घातक असणार आहे. प्रवासात पण हल्ली सगळे समोरच्याचं तोंड बघायला सुद्धा तयार नसतात, तर त्या रील्समध्ये तोंड खुपसून बसलेले असतात. आपल्याला काय बघायचं आहे इतका सुद्धा विचार हे रील्स आपल्याला करू देत नाही. इतका मारा सुरू असतो की आपणही बुद्धी गहाण ठेवून समोर येईल ते बघत सुटतो. वेळ ही अत्यंत मौल्यवान बाब आहे आणि काहीतरी शिकायचं, करायचं सोडून प्रत्येकजण हल्ली फक्त रील्स बघत सुटलाय. आपल्या वेळेची, आवडीनिवडींची, डोळ्यांची मालकी आपण स्वतःकडे घेण्याची गरज आहे. आपल्या भोवतालचं जगसुद्धा सुंदर आहे, त्याकडे सुद्धा बघा, आनंद घ्या आणि रील्ससाठी जीव तर धोक्यात बिलकुल घालू नका. आपण रिअलमध्ये जगणार आहोत की रील्ससाठी, हा प्रश्न स्वतःला एकदा जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.